लातूरमधील एक अप्रतिम three B H K luxury flat, बाराशे सत्त्याण्णव स्क्वेअर फूट बिल्टअप एरिया असलेला हा प्रशस्त फ्लॅट महालक्ष्मी अपार्टमेंटमध्ये उपलब्ध आहे. तीन बाल्कनी, तीन वेस्टर्न वॉशरूम्स आणि तीस बाय अकरा फुटांचा विशाल हॉल. या फ्लॅटमध्ये लक्झरी आणि कम्फर्ट यांचा परिपूर्ण मेळ आहे. रेरा रजिस्टर्ड न्यू बिल्डिंग असलेल्या या प्रॉपर्टीमध्ये रूफटॉप सोलार, स्वतंत्र पार्किंग आणि अजून अनेक अत्याधुनिक सुविधा आहेत आणि बिल्डिंगला दोन मोठे महानगरपालिकेचे असलेले रोड. Latur Real Estate Group मध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये या फ्लॅटची संपूर्ण माहिती म्हणजे फ्लॅटची किंमत, लोकेशन आणि अधिक माहिती जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलच्या आयकॉनवर क्लिक करा आणि आपल्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा, ज्यामुळे लातूरमधील विक्रीसाठी असलेल्या प्रॉपर्टींची माहिती सर्वात आधी आपल्याला मिळेल. जर तुम्हाला तुमच्या कोणत्याही प्रॉपर्टी, जमीन, घर किंवा दुकानाची जाहिरात करायची असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. तर मित्रांनो, चला सुरुवात करूया या लक्झरी प्रॉपर्टीच्या टूरला. सर्वप्रथम आपण पाहतोय महालक्ष्मी अपार्टमेंटची बाह्य रचना. L I C colony, Deshmukh Nagar, Kanheri चौक या परिसरात स्थित ही इमारत अत्यंत सुविधाजनक ठिकाणी आहे. इथून गोलाई फक्त अडीच किलोमीटर अंतरावर आहे, जे शहराचे मुख्य व्यापारी केंद्र आहे. बसवेश्वर चौक आणि राजीव गांधी चौक केवळ एक किलोमीटर अंतरावर आहे, ज्यामुळे तुम्हाला शॉपिंग, बँकिंग आणि इतर दैनंदिन गरजांसाठी फार लांब जावे लागणार नाही. सर्वात महत्त्वाचे म्हणजे रिंग रोड आणि कन्हेरी चौक फक्त पाचशे मीटर अंतरावर आहे, ज्यामुळे शहराच्या कोणत्याही भागात जाणे अत्यंत सोपे आहे. या इमारतीच्या दक्षिणेस चाळीस फूट रुंद महानगरपालिकेचा रस्ता आहे, ज्यामुळे येथे वाहतुकीची कोणतीही समस्या नाही आणि भविष्यातही प्रॉपर्टी प्राईम लोकेशनवर राहणार आहे. आणि पूर्व दिशेला आहे ऐंशी फुटांचा रुंद महानगरपालिकेचा रस्ता, म्हणजेच दोन मोठे रोड असलेली ही कॉर्नरची नवीन बिल्डिंग आहे. आता आपण प्रवेश करतोय या सोसायटीमध्ये. येथे तुम्ही पाहू शकता स्वच्छ आणि सुंदर असा पार्किंग एरिया आहे. या फ्लॅटसाठी स्वतंत्र पार्किंगची व्यवस्था आहे. कार किंवा दुचाकी दोन्हीसाठी येथे पुरेशी जागा उपलब्ध आहे. पार्किंग एरिया व्यवस्थित आणि सुरक्षित आहे, ज्यामुळे तुमच्या वाहनाची सुरक्षा निश्चित आहे. आणि पार्किंग मध्ये आहे हे लिफ्ट स्पेस, जिथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित असे साईडला ग्रिल बसवलेले आहे, जे एक प्रीमियम लुक देते. या बिल्डिंग मध्ये दोन लिफ्ट असून लिफ्ट स्वच्छ आणि सुंदर आहे. आता आपण पोहोचलो आहोत पहिल्या मजल्यावर. हा luxury three B H K flat पहिल्या मजल्यावर आहे आणि ही पहिल्या मजल्यावरील लॉबी तुम्ही पाहू शकता, शांत आणि स्वच्छ आहे. आता आपण प्रवेश करतोय या अप्रतिम लक्झरी फ्लॅटमध्ये. प्रवेशद्वारावरच तुम्हाला दिसेल अत्याधुनिक व्हिडिओ डोअरबेल सिस्टीम. ही लेटेस्ट टेक्नॉलॉजी असलेली डोअरबेल आहे, ज्यामध्ये एच डी कॅमेरा आहे. या सिक्युरिटी फीचरमुळे तुमच्या कुटुंबाची सुरक्षा अधिक मजबूत होते. मित्रांनो, आता आपण पाहतोय या फ्लॅटचा मुख्य आकर्षण, हा अप्रतिम विशाल हॉल. तीस फूट बाय अकरा फूट म्हणजे जवळपास तीनशे तीस स्क्वेअर फूट एरिया असलेला हा हॉल खरंच लक्झुरियस लिव्हिंगचा अनुभव देतो. इथे तुम्ही आरामात तुमचा मोठा sofa set, dining table, टीव्ही आणि अजून बरेच काही ठेवू शकता. या हॉलची उंची आणि बॅल्कनीमुळे येथे नैसर्गिक प्रकाशाची भरपूर व्यवस्था आहे. दिवसभर येथे उजेड राहतो, ज्यामुळे पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. या फ्लॅटचे काम अत्यंत दर्जेदार आणि चांगल्या क्वालिटीच्या मटेरियलनं केलेले आहे, जे दिसायला सुंदर आणि मेंटेनन्स फ्री आहे. या हॉलला जोडलेली आहे ही सुंदर बाल्कनी. येथून तुम्हाला मिळतो आजूबाजूच्या परिसराचा मनमोहक व्ह्यू. सकाळी चहाचा कप घेऊन किंवा संध्याकाळी थोडा वेळ रिलॅक्स करण्यासाठी ही बाल्कनी परफेक्ट आहे. आता चला पाहूया या लक्झरियस फ्लॅटचं हृदय, हे सुंदर असं किचन. मित्रांनो, या किचनमध्ये उच्च दर्जाच्या ग्रेनाइटचा वापर केला आहे, जो अत्यंत टिकाऊ आणि सुंदर दिसतो. भिंतीवर डिझायनर टाइल्स लावलेत, जे क्लिनिंगसाठी सोपे आहेत आणि दिसायलाही अप्रतिम आहेत. आणि हे ग्रेनाइटचं स्पेशियस रॅक्स बनवले आहेत. येथे तुम्ही तुमची किचनची सर्व साहित्य व्यवस्थित ठेवू शकता. स्टोरेज कॅपॅसिटी खूपच चांगली आहे. किचनमध्ये बसवलेले वॉश बेसिन उच्च दर्जाचं स्टेनलेस स्टीलचं आहे. भिंतीवरील टाइल्सचं फिनिशिंग वर्क अत्यंत कौशल्यानं केले आहेत. जॉईंट्स परफेक्टली सील आहेत. किचनला अटॅच्ड आहे ही युटिलिटी बॅल्कनी. येथे तुम्ही वॉशिंग मशीन ठेवू शकता, कपडे वाळत घालू शकता. हे एक्स्ट्रा स्पेस डेली कामांसाठी खूप उपयुक्त आहे. प्रॉपर व्हेंटिलेशन असल्यामुळे येथे ओलावा राहत नाही. आता आपण येतोय बेडरूमच्या लॉबीमध्ये. ही लॉबी स्पेशियस आहे आणि सर्व बेडरूम्सला जोडते. येथे सर्वप्रथम पाहूया हा कॉमन वेस्टर्न टाईप वॉशरूम. या वॉशरूम मध्ये अत्यंत सुंदर डिझायनर टाइल्सचं काम केले आहे. Modern shower fitting, wash basin आणि सर्व सॅनिटरी फिटिंग्स ब्रँडेड आणि दर्जेदार आहे. प्रॉपर व्हेंटिलेशनची व्यवस्था आहे. चला आता पाहूया पहिला मास्टर बेडरूम. हा बेडरूम खूपच प्रशस्त आहे. येथे तुम्ही आरामात किंग साईज बेड, वॉर्ड्रोब ठेवू शकता. या बेडरूम मध्ये साइड वॉलवर ग्रेनाइटचं रॅक्स दिले आहेत, जे एक्स्ट्रा स्टोरेजसाठी परफेक्ट आहेत. येथे तुम्ही तुमचं पर्सनल आयटम्स, बुक्स किंवा डेकोरेटिव्ह पीस ठेवू शकता. या मास्टर बेडरूमला अटॅच्ड आहे एक वेस्टर्न टाईप वॉशरूम. हा वॉशरूम ही क्वालिटी टाइल्स आणि मॉडर्न फिटिंग सह सुसज्ज आहे. आता पाहूया दुसरा बेडरूम. हा बेडरूम सुद्धा साईज मध्ये खूप चांगला आहे. येथेही ग्रेनाइटच्या इनबिल्ड रॅक्स दिले आहेत, जे स्पेस युटिलायझेशन साठी उत्कृष्ट आहेत. या बेडरूम मध्ये डक्टची सुविधा सुद्धा आहे. या बेडरूमची खासियत म्हणजे याला अटॅच केलेली बाल्कनी. या बाल्कनीतून बिल्डिंगच्या पार्किंग एरियाचा संपूर्ण व्ह्यू मिळतो. फ्रेश एअर आणि नॅचरल लाईटसाठी ही बाल्कनी परफेक्ट आहे. मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत या लक्झरी फ्लॅटचा सर्वात मोठा बेडरूम, हा तिसरा मास्टर बेडरूम. हा बेडरूम इतका स्पेशियस आहे की येथे किंग साईज बेड खूप आरामात बसू शकते आणि तरीही भरपूर जागा उरते. येथेही ग्रेनाइटचे रॅक्स दिले आहेत, जेथे तुम्ही बुक्स, स्टडी मटेरियल किंवा इतर वस्तू सिस्टमॅटिकली अरेंज करू शकता. या बेडरूम मध्ये वॉश बेसिनची व्यवस्था आहे, जी डेली यूजसाठी कन्व्हिनियंट आहे. याला अटॅच्ड आहे आणखी एक लॅव्हेटरी वॉशरूम, जो मॉडर्न टाइल्स आणि फिटिंग सह तयार केला आहे. मित्रांनो, तुम्ही लक्षात घ्या की या संपूर्ण लक्झुरियस फ्लॅटमध्ये प्रत्येक बेडरूम मध्ये ग्रेनाइट रॅक्स दिले आहेत, म्हणजे स्टोरेजची कधीही कमतरता भासणार नाही. संपूर्ण फ्लॅटचे फिनिशिंग वर्क अत्यंत उच्च दर्जाचे आहे. अकराशे बहात्तर स्क्वेअर फूट कार्पेट एरिया असलेला हा फ्लॅट स्पेस युटिलिटायझेशनचा उत्तम नमुना आहे. कॉमन रूफटॉप सोलार सिस्टममुळे इलेक्ट्रिसिटी बिल्समध्ये बचत होते. हंड्रेड केव्हीएचा स्वतंत्र डीपी कनेक्शन असल्यामुळे पॉवर सप्लायमध्ये कधीही अडचण येत नाही.
दोन स्वतंत्र वॉटर टँक्स, एक अंडरग्राऊंडला आहे आणि एक रूफटॉपला आणि दोन बोरवेल्समुळे चोवीस तास पाण्याची व्यवस्था निश्चित आहे. या प्रॉपर्टीची सर्वात महत्वाची बाब म्हणजे ही RERA रजिस्टर्ड आहे, म्हणजे सर्व कायदेशीर कागदपत्र क्लिअर आहेत आणि तुम्ही निश्चिंत होऊन ही प्रॉपर्टी खरेदी करू शकता. तर मित्रांनो, हा होता या थ्री बी एच के लक्झरी फ्लॅटचा property tour. Mahalakshmi apartment, L I C colony, Deshmukh Nagar, Kanheri Chowk, Latur येथील हा अप्रतिम फ्लॅट. तुम्हाला हा फ्लॅट नक्की आवडला असेल आणि तुम्हाला हा फ्लॅट घ्यायचा असेल, तर या फ्लॅटची अधिक माहिती म्हणजेच प्रॉपर्टी मालकाचे नाव, किंमत आणि गुगल लाईव्ह लोकेशन डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये दिलेली आहे. आणि हो, आमचे सगळे सोशल मीडिया लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आपल्या फेसबुकलाही फॉलो करा. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला अशी अजून कुठल्या लोकेशनवरची प्रॉपर्टी हवेत. आम्ही येत आहोत अशीच नवीन प्रॉपर्टी ऑप्शन्स घेऊन. धन्यवाद.